नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli te Delhi. सुप्रीम कोर्टाच्या आदेशावरून निवडणूक आयोगाने इलेक्टोरल बॉन्ड विकत घेणाऱ्या कंपन्यांची, उद्योजकांची आणि ते ज्या पक्षांना मिळालेत त्या पक्षांची यादी आपल्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. या इलेक्टोरल बॉन्डमधून भारतातील जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांना निधी मिळाला आहे. यामध्ये उद्धव ठाकरे गटापासून भाजपपर्यंत अनेक पक्ष समाविष्ट आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर भाजप विरोधी पक्षांनी वातावरण निर्मिती केली होती की ही माहिती प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये गौतम अदानी आणि मुकेश अंबानी यांनी मोदींना किंवा भाजपला हजारो कोटींचा निधी दिला असेल. यातून मोदी विरोधकांचा मुखभंग झाला आहे का अशी चर्चा सुरू आहे, कारण या यादीमध्ये अदानी अंबानी यांची नावच नाही आहेत. 2014 पासून मोदी विरोधकांचा आरोप असतो की हा देश मोदी, शहा, अदानी आणि अंबानी हे चारच लोक चालवत आहेत. देशातील मोठमोठी कंत्राटं फक्त अदानी अंबानींनाच मिळतात. मोदी या दोघांना हजारो कोटींचा फायदा करून देतात, त्या बदल्यात हे दोन उद्योगपती भाजपला कोट्यवधी रुपयांचा निधी देतात. परंतु या यादीत अदानी अंबानींचं नावच नसल्याने विरोधक कसे बिनबुडाचे आरोप करत होते हेच यातून सिद्ध झाल्याची चर्चा सुरू आहे. खरं तर लहान मोठ्या कंपन्यांकडून, उद्योजकांकडून कमी अधिक प्रमाणात सर्वच राजकीय पक्षांना निधी दिला जातो. आकडेवारीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसला 101 कोटी रुपये निधी मिळालाय, तर शिवसेनेला 63 कोटी रुपये निधी मिळालाय. भाजप मात्र देशातील सर्वात मोठा पक्ष आहेच, पण त्यांची सदस्य संख्या जगात सर्वात जास्त आहे. त्यामुळे भाजपला देशभरातून निधी मिळत असतो. त्यासाठी भाजपला ठराविक कंपन्यांवर किंवा उद्योगपतींवर मेहरबानी करण्याची गरज नाही असंही आता जनतेतून सांगितलं जात आहे.